पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की जग्गु आजी म्हणत असते की मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. तेव्हा तिथे सारंग आणि त्याचे आईबाबा असतात. तेव्हा सारंगचे बाबा म्हणतात की आत्या बोल, काय बोलायचं होतं? तेव्हा जग्गु आजी म्हणते की माका माझं मृत्यूपत्र बनवायचं आहे. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की काय मृत्यूपत्र, कशासाठी? तेव्हा जग्गु आजी म्हणते आयुष्याचा आता काय भरोसा नाही, जे काय माझं आता राहिलेलं गाणं आहे ते सगळं मला राजकुमाराच्या स्वाधीन करायचं आहे, लवकर बोलव त्याला फोन करून. आणि हे ऐकल्यानंतर तिलोत्तमा आणि ते दोघेही खाली मान घालतात. तर इकडे त्यानंतर आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण एकत्र जमा झालेले असतात. जग्गु आजी मात्र तिथे नसते, बाकीचे सगळे सदस्य असतात. आणि तेव्हा सावली राजकुमारविषयी बोलत असते आणि तिलोत्तमाला सांगत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तू एवढं चांगलं बोलतीयस दादाविषयी, तू जाणार आहेस का त्याला घेऊन येणार आहेस का परत या घरामध्ये, आणशील परत त्याला? असं म्हटल्यानंतर सगळेजण तिच्याकडे बघत असतात आणि सावली अमृताला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल.